नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? मस्त मजेत ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं ना मी व्हिडिओ शूट करताना बोलत होते, पण विराज झोपला होता, त्याच्यामुळे थोडंसं हळू बोलत होते, त्याच्यामुळे आवाज काही मोठा येत नव्हता त्याच्यामुळे. तर आता विराज झोपला आहे, त्याच्यामुळे आता सर्व कामं आवरायचीच आहेत. तर कामं तसेच राहिले होते, कारण स्वराजचा आवरलं आणि स्वराजला पाठवलं स्कूलमध्ये आणि विराजला आंघोळ घालून झोपवलं. तर आता कामं सगळी तशीच कामं आहेत, कपडे भांडे सगळी. तर आता इथं ना, तर हे ना मी शेंगदाण्याचे लाडू सकाळी बनवले होते, कारण आज सोमवार होता माझा उपवास पण, आणि सगळेच खातील म्हणून शेंगदाण्याचे लाडू केले होते. तर आता कसं ना, हिवाळ्यामध्ये शेंगदाण्याचे खारी खोबऱ्याचे लाडू खूप छान असे पौष्टिक असतात, त्याच्यामुळे मी आता एक दिवस ना खारी खोबऱ्याचे पण बनवणार आहे. तर इथं ना पटकन अशी मी कामे आवरून घेते, कारण किचन ओट्यावर सगळा पसारा तसाच ठेवला होता, मी काही करूच देत नाही विराज, त्याच्यामुळे. तर आता इथून तुमच्याशी बोलते मी, पण आवाज काही जास्त येत नाही. विराज झोपल्यामुळे मला थोडंसं हळू बोलावं लागतं, कारण मोठ्यानं बोललं ना तो लगेच उठून बसतो, मग कामे काही तशीच राहून जातात. आणि काय झालं ना, लायटरच एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की लायटर खराब झालं आणि मला काही रोडला जाणं शक्य झालं नाही लायटर घेण्यासाठी, त्याच्यामुळं माचीस खूप जास्त लागतात. बघू आज गेले तर मी लायटर घेऊन येणार आहे. आणि इथे मी बनवत आहे मी कॉफी, कारण चहा खूप जास्त झाला आज दिवसभरात, त्याच्यामुळे आता म्हणलं चला कॉफीच घेऊया. उपास पण आहे सोमवार, निवांत बसून जरा, कारण कसं होतं ना, घाई गडबडीमध्ये चहा पण असा व्यवस्थित घेता येत नाही. आणि इथं हे साय ना 10-12 दिवसाची साय होती, हे जमा झालेली, मग मी त्याला बाहेर काढून ठेवलं आणि त्याच्यामध्ये विरजण टाकलं, म्हणजे दही टाकलं. कारण कसं ना, तसंच जर आपण नुसती फक्त सायचं जर ताक की म्हणजे लोणी काढलं ना, तर लोण्याचा पण वास येतो, त्यामध्ये थोडंसं विरजण टाकायचं, म्हणजे दही टाकून ठेवायचं आणि एक रात्रभर किंवा दिवसभर बाहेर ठेवायचं, संध्याकाळी किंवा सकाळी त्याचं लोणी काढायचं. तर आता मी बाहेर काढून ठेवलं आणि मस्तपैकी विरजल हे, आणि त्याचं ताक पण खूप छान होतं, तर मी ताक पण बनवणार आहे त्याचं. आणि आज सोमवार मला उपवास असल्यामुळं ना फक्त मी उसावरची शेंग असते ना त्याची भाजी केली होती. स्वराज आणि ते दोघंच होते आणि स्वराजला भेंडी दिली होती आणि म्हणजे माझ्या मिस्टरांना केली होती उसावरची शेंग. तर त्या दोघांच्या आवडीचं, कारण भेंडी ह्यांना आवडत नाही आणि उसावरची शेंग त्याला आवडत नाही, त्याच्यामुळे त्याला भेंडी केली आणि ह्यांना उसावरची शेंग केली आणि चपात्या केल्या. तर आता इथं कॉफी बनवते आणि निवांत असं ही कॉफी घेते मी.
आणि काय होतं आहे ना काय माहिती, पण आता थंडीचा ना दिवस असे म्हणजे दिवस लवकर मावळतो 5 वाजता, त्याच्यामुळं ना दिवस असा पटकन निघून जातं. असं वजलन असं कामे करू म्हणजे सर्व कामे आवरेपर्यंतच दिवस निघून जातो. आता हा लहानच दिवस असतो त्याच्यामुळे, आणि रात्र मोठी असते. तर आता इथे ही कॉफी घेतली मी आणि आता मग थोडंसं निवांत बसून असं हे कॉफी घेते मी. तर विराज झोपला आहे तिथंच. तर TV लावली. आता TV बघत बघत थोडंसं इकडे, कारण 12 वाजले होते. म्हणलं सोमवार दुपारी सोडा का संध्याकाळी सोडा. शक्यतो तर ना मी संध्याकाळी सोडते, कारण कसं दिवसभरामध्ये धावपळ राहतेच, हे कर ते कर, त्याच्यामुळं मग संध्याकाळी कसं निवांत विराज झोपलेला असत, मग त्याच्यामुळे निवांत असं आपल्याला मला उपास सोडता येईल म्हणून मी शक्यतो तर ना संध्याकाळी सोमवारचा उपास सोडते. आणि कसं ना विराजची झोप जास्त नाही, त्याच्यामुळे तो दिवसभर थोडासा झोपतो. एक तास एक दीड तास झोपला तर झोपतो, नाहीतर मग तो बाहेरून जरी कुणाचा आवाज आला तर तो लगेच उठतो त्याच्यामुळे. तर <clears throat> इथं कामं वगैरे आवरून घेतली, कपडे भांडे पूर्ण कामे आवरून घेतली आणि लगेच विराज हा उठला आणि त्याचे पप्पा घरी <clears throat> जेवायला आले होते.
कुठे गेला? कुठे गेला बॉल? टाक.
मग जेवण वगैरे केलं आणि हा त्यांच्या दोघांचा चालला इथे टाईमपास.
तिथं उभारून, तिथं उभारून, तिथं उभारून.
तर तो बॅट घेऊन आला होता आणि त्याच्या पप्पाच्या मागे लागला की आपण दोघे खेळू.
टाक.
म्हणजे तो त्याला बोलता येत नाही, पण ती एक त्याची म्हणजे इशाऱ्यानं बोलतो की चला खेळायला म्हणून.
घे बॉल. घे टाक.
तर मग काय पप्पा इकडून बॅट धरले आणि इकडून हा बॉल टाकतो आणि चालले मग मस्त दोघांची ही आपलं क्रिकेट सुरू आहे घरातल्या घरात.
घे.
तर आता इथं ना त्यानं बॅट घेतली त्यांच्या हातातली आणि मलाच खेळू द्या म्हणून बसलं आणि बॅट खेळत म्हणजे त्याला आवरत नव्हती.
उठार. हां. हो बरं तिथं. हां.
हा विराजची बॅट होती, लाकडाची बॅट होती, जड होती. त्याला पण छोटी आहे प्लास्टिकची, पण तो काही घेत नाही.
भुई कर त्याला, भुई कर. बॉलला भुई कर.
हा स्वराजचीच त्याला आवडते. तर इथं ना त्याला आवरत नव्हती आणि तो गाडीवर बसायला गेला आणि खाली पडला.
अरे.
तर मग काय असा टाईमपास केला थोडासा आणि नंतर ही संध्याकाळची तयारी सुरू केली मी जेवणाची. मला आता काय बनवायचं काय बनवायचं, <clears throat> कारण भाजीला पण काही नव्हतं त्याच्यामुळं. आणि भाजीला कसं आमच्या इथं कॉलनीत येतात भाजीवाले, पण आमच्या इथं सुरू आहे रस्त्याचं काम पलीकडे, त्याच्यामुळं कोणताच भाजीवाला आतमध्ये येत नाही. मग त्याच्यामुळं मग म्हणलं चला कोबी होता घरात, कोबीन गाजर होता. मग मी म्हणलं चला आज व्हेज मराठा ही भाजी बनवूया. तर खूप साधी सिंपल अशी ही व्हेज मराठा भाजी आहे. मी ह्याच्या अगोदर पण केली होती, पण तुमच्याशी काही रेसिपी शेअर केली नाही. म्हणलं चला आज तुमच्याशी पण रेसिपी शेअर करूया. तर इथं ना कांदा टमॅटो भाजून घेतला आहे, आलं लसूण सगळं. आणि नंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये मग इथं थोडी कोथिंबीर टाकली आणि असा हा मसाला मी वाटून घेतला. तर मी ना आधी व्हेज मराठीची आधी ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. तर आता मी तेल टाकून घेतले, मोहरी, जिरं आणि तेजपत्ता टाकून आपला मसाला पूर्ण व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. तर म्हणजे खूप काही अवघड नाही अशी रेसिपी, साधी सिंपलच आहे. तर मला पण खूप आवडते ही भाजी, खूप छान लागते. तर म्हणलं चला आज उपवास पण होता मला आणि म्हणलं चला भाजीला पण काही नव्हतं, घरी होतं त्याच्यातूनच मग म्हणलं चला करूया. तर इथं मसाला व्यवस्थित भाजून घेते, एक तेल सुटेपर्यंत असा भाजून घेतला मसाला. तर हे बघा मस्तपैकी असा हा मसाला भाजला आपला. तर खूप छान आता कढईला पण खाली लागत आहे. तर आता त्यामध्ये पूर्ण मसाले मी घालून घेते, म्हणजे टाकून घेते. हळदी, गरम मसाला, किचन किंग मसाला. तर व्हेज मराठ्यामध्ये ना किचन किंग मसाला हा म्हणजे टाकावाच, कारण त्याच्याने खूप चव येते किचन किंग मसाला. तर थोडंसं लाल तिखट टाकलं, गरम मसाला एक टाकला, हळद टाकला आणि हे लास्टला टाकला किचन किंग मसाला आणि थोडासा कांदा लसूण मसाला. तर एवढंच टाकलं, बाकी काही जास्त टाकलं नाही. तर पूर्ण आता एकत्रित करून घेते मसाला आणि थोडंसं गरम पाणी करून मी थोडंसं गरम पाणी टाकलं, कारण कसं ना मसाले एकत्रित आपल्या त्या मसाल्यामध्ये मिक्स होतील आणि छानपैकी असे शिजतील. तर थोडंसं पाणी टाकून मसाला एक असा शिजवून घेतला मी एक 5 मिनटं. तर ना ह्या भाजीची ग्रेव्ही ना जास्त असं घट्टसर नाही, थोडी नॉर्मलच ठेवायची, जास्त घट्टही नाही ठेवायची आणि जास्त पातळही नाही, मीडियममध्येच ह्याची ग्रेव्ही ठेवायची. कारण कसं ना जो आपलं म्हणजे आता व्हेज मराठा म्हटल्यानंतर जो आपला तो काय म्हणते त्याला, जे कबाबच म्हणायचं त्याला, जे कबाब असेल त्याच्यामध्ये ना भाजी ऑब्झर्व होते, म्हणजे ते शोषून घेते, त्याच्यामुळं जास्त घट्टसर नाही बनवायची. तर मी अशा प्रकारे बनवली, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं गरम करून. तर मला संध्याकाळचं जेवण आहे त्याच्यामुळे जास्त काही लागणार नाही मला दोघांपुरती, मग थोडीशीच केली मी. तर कोथिंबीर टाकून एक 5 मिनटं मी त्याला मस्तपैकी असे वाफ काढून घेते, उकळू देते एक मीडियम गॅसवरती.
तर अशा प्रकारे मस्तपैकी असं आता एक 5 मिनटं मी त्याला शिजू देते. आता तिकडं ग्रेव्ही शिजेपर्यंत इकडं मी हे आपले हे म्हणजे मंचुरियनच म्हणायचं याला, त्याची मी तयारी करून घेते. कोबी घेतला आहे मी अर्धा, म्हणजे आता कोबी काय माहीत नाही, अंदाजा घरी होता तेवढाच घेतला मी. बारीक कट करून घेतला कोबी आणि गाजर होते ते खिसून घेतलं आणि बटाटा, एक बटाटा मी उकडून घेतला. म्हणजे कसं बटाट्याने जरा थोडंसं बाइंडिंग छान येईल, त्याच्यामुळे मी बटाटा टाकते. कोणी टाकतंही कोणी नाही टाकतही. तर पान कोबी बारीक चिरून घेतला, गाजर आणि बटाटा एक, नंतर त्यामध्ये टाकली कोथिंबीर. हे सगळं मिक्स करून घेतलं. आणि हे टाकते मी आता मैदा, तर 1 चमचा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर एक टाकते. तर अगोदर मी टाकणार, कारण ना मी अगोदर टाकत होते मैदा, तर माझ्या लक्षात आलं की हा मसाले टाकायचं विसरले त्याच्यामुळं. तर आता इथं किचन किंग मसाला टाकला आणि मीठ टाकलं चवीपुरतं. तर ह्यामध्ये काय जास्त टाकायचं नाही मसाले, कारण आपल्या ग्रेव्हीमध्ये असतात त्याच्यामुळे. आणि नॉर्मल थोडंसं तिखट टाकलं, लाल तिखट. आणि हे पूर्ण एकत्रित करून घेते. मीठ, किचन किंग मसाला आणि लाल तिखट एवढंच टाकलं आहे फक्त. तर ह्यामध्ये पाणी टाकायचं नाही, कारण कसं ना कोबीलाच पाणी जास्त सुटतं त्याच्यामुळे. तर आता इथं टाकते मी मैदा. मसाले टाकून घेतल्यानंतर मैदा टाकून घेते. थोडासा 1 चमचाच मैदा टाकला आहे मी. 1 चमचा मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलं. तर सुरुवातीला मी एवढंच टाकलं आणि नंतर जसं जसं आपला घट्टपणा येईल तसं तसं मी टाकत राहिले कॉर्नफ्लॉवर थोडंसं. तर अजून मी थोडंसं नाही म्हटलं तर अजून 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि अशा प्रकारे असं हे आपला कोबीचा हे असा गोळा होतो आहे. तर अशा प्रकारेच आपण हे करून घ्यायचं. इथं पाणी काहीच टाकलं नाही, एक थेंब देखील मी पाणी टाकलं नाही, हे कोबीचंच पाणी सुटलेलं आहे. तर आता ह्याचे ना मी छोटे छोटे असे गोल आपले मंचुरियन बॉल जसे असतात तसं त्या प्रकारे करून घेते आणि नंतर मग तळून घेते. आणि भाजी म्हणजे आपण आता हे मंचुरियन खातोच म्हणा, पण भाजी करण्यापेक्षा असेही आपण मंचुरियन करू शकतो ह्याचा. पण एवढंच की बाहेरनं ह्याच्यामध्ये फूड कलर टाकतात, त्याच्यामुळे ते थोडेसे लालसर दिसतात, बस एवढाच फरक आहे. कोणी कोणी हिरवी मिरची पण टाकते ह्याच्यात, पण म्हणलं चला swarajला नुसते मी अगोदर मंचुरियन करून देणार होते, म्हणलं तो सॉससोबत खाईल आणि नंतर मग भाजीसाठी मी आमच्यासाठी हे करून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे मी गोल गोल अशा टिक्की करून घेतले आहेत. जास्त पातळही झालं नाही, म्हणजे मीडियम साईजचं झालं आहे, जास्त पातळ करायचं नाही. जसं मावल जेवढं मावल तेवढं कॉर्नफ्लॉवर, थोडंसं मैदा एवढं टाकत राहायचं.
तर आता इकडे तेल तापले. तर मी अगोदर ह्या तेलात स्वराजला मंचुरियन काढून दिलं, त्याला खायचं होतं त्याच्यामुळे. आता ही टिक्की तळून घेते मी मंद आचेवरती. बाहेरचा आवाज येत असेल तुम्हाला. मस्तपैकी असे हे लालसर रंगावर, म्हणजे जोपर्यंत लाल रंग येत नाही तोपर्यंत हे तळून घ्यायचं, कारण आपण त्याच्यामध्ये मैदा घातलेला आहे, तो कच्चा राहणे आणि कोबी वगैरे बी आहे ना तो कच्चा राहण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपण हे तळून घ्यायचं. तर अशा प्रकारे ना लालसर कलर आला आहे त्याला. तर आता हे कबाब म्हणजे आपली टिक्की तळून झाली आहे. आता मी काढून घेते आणि नंतर मग दुसरी टाकून घेते दुसरी. भाजीला काही नसेल, जर आपल्या घरात हे असेल अवेलेबल असेल तर आपण करू शकतो, पण ह्याला पण वेळ लागतो जास्त, त्याच्यामुळे दुसरं काही नाही आहे. तर आता हे मी अजून तळून घेते. तर आता पूर्ण तळून घेतल्यानंतर आता हे जेवणाला घेते. आता जेवण करण्यासाठी, कारण उशीर झाला, आता 8 वाजले होते संध्याकाळचे, तर मला भूक पण जास्त लागली होती. तर आता हे असे ना आपली ही टिक्की असते ना ती प्लेटमध्ये ठेवायची आणि नंतर वरून आपली ही ग्रेव्ही टाकायची, म्हणजे कसं तर आजचं असं हे संध्याकाळचं जेवण होतं. व्हेज मराठा भाजी, चपाती, लिंबू, कांदा, पापड आणि भात. तर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करायला विसरू नका.